पाहिजे. मातंग समाज एकजुटीचा, मातंग समाज एकजुटीचा, मातंग समाजाला स्मशानभूमी मिळालीच पाहिजे, मातंग मिळालीच पाहिजे. इथे मातंग समाजाला स्मशानभूमी मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. इथं मातंग समाजाला स्मशानभूमी मिळालीच पाहिजे. मातंग समाज एकजुटीचा, समाजाला स्मशानभूमी मिळालीच पाहिजे. काटोलीमध्ये मातंग समाजाला स्मशानभूमी मिळालीच पाहिजे.
येथील मातंग समाज झालीच पाहिजे.
आणि इथे मातंग समाजाला स्मशानभूमी मिळालीच पाहिजे. मातंग समाज एकजुटीचा, मातंग समाज एकजुटीचा, मातंग समाजाला स्मशानभूमी मिळालीच पाहिजे. मातंग समाजाला स्मशानभूमी मिळालीच पाहिजे. आणि इथे मातंग समाजाला स्मशान
नावे होईपर्यंत आपल्याला करावे लागणार आहे. त्याचबरोबर तिथली परिस्थिती अशी आहे की त्या त्यांच्या पूर्वजांनी त्याचा मोबदला घेऊन परत ह्यांच्या आत्ताचे हे वंशज तिथं अतिक्रमण करतायत आणि गुंडागर्दी करतायत. हे आपल्याला खपून घ्यायचं नाही. काल तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला विचारतो तहसीलदार तिनं कुणा अतिक्रमण केलंय, कोण होतं अतिक्रमण करता, तर तुम्ही एकही बोलत नाही. हे असं चालत नसते चळवळीमध्ये. नाव घ्या ना, जे आहे ते, काय घ्यायचंय, आज बी मरायचं आणि उद्या बी मरायचं.
आज जागतिक मानवी हक्क दिनी लाल सेनेच्या वतीनं आम्ही मसनवट्याच्या प्रश्नावर आज आम्ही या ठिकाणी मसन आंदोलन करत आहोत. आज भारताचा विकास एवढ्या झपाट्यानं होऊ लागलेला आहे की जर तुम्ही बघितले असतील की रस्ते असतील, बाकीचे इतर वेगवेगळ्या इमारती, मैदाने आणि शहरातील जर मोठमोठ्या पंचतारांकित हॉटेल, बिल्डिंग जर बघितल्या तर भारताचा विकास झपाट्यानं होताना आपण पाहत आहोत. म्हणजे एक प्रकारे भारत ही सुपर पॉवर इंडिया बनण्याच्या दिशेने निघालेला आहे. आणि असं असताना देखील आज ग्रामीण भागातील मातंग समाज असेल किंवा दलित समाज असेल तर त्याला मेल्याच्या नंतर पुरायला किंवा जाळायला दोन फुटाची जागा सुद्धा या देशामध्ये मिळत नाही. आणि म्हणून आज आम्ही आज जागतिक मानवी हक्क दिनी आम्ही मसन आंदोलन करत आहोत आणि जिल्हाधिकारी परभणी यांना भेटून आम्ही मागण्याचे निवेदन देत आहोत की खळी येथील जो मातंग समाज आहे त्या मातंग समाजाला त्या ठिकाणी मसनवट्यासाठी जागा आहे, पण त्याची नोंद सरकारी दप्तरी नसल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही सुविधा निर्माण करता येत नाहीत. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करणार आहोत की जी खळी येथील मातंग समाजाची जी स्मशानभूमीची जागा आहे तर ती महसुली रेकॉर्डवर घेण्यात यावी आणि त्यांना त्या पद्धतीने सातबारा देण्यात यावा. त्याचबरोबर चाटूर येथील देखील मातंग समाजाची स्मशानभूमीची नोंद सरकारी दप्तरी आहे, परंतु त्या ठिकाणी अतिक्रमण होत आहे, ते सुद्धा थांबवलं पाहिजे. अशा या दोन मागण्या घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत बसलेलो आहोत. आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी ही सुद्धा माहिती मागणी करत आहोत की केवळ खळी आणि चाटोरी या दोन गावात जरी च्या आंदोलनासाठी आम्ही बसलेलो असलो तरी सुद्धा जिल्हाधिकारी महोदयांनी संपूर्ण परभणी जिल्ह्यातील मातंग समाजाची कोणत्या गावामध्ये स्मशानभूमीला जागा आहे आणि जागा नाही, आणि जर जागा असेल तर तिथं सुविधा आहेत का नाहीत याचा सुद्धा माहिती घेण्यासाठी त्यांनी एक शासकीय परिपत्रक काढावं आणि गावागावातील माहिती घेऊन तशा पद्धतीची कारवाई करावी आणि मातंग समाजाला स्मशानभूमीसाठी जागा मिळवून द्यावी. या मागणीसाठी आम्ही आज हे आंदोलन करत आहोत आणि या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं समाज बांधव सहभागी झालेले आहेत.
शिवाजीराव शिवाजीराव मागे या.
सगळ्या स्मशानभूमीच्या विषयावर आमची विनंती आहे की आम्ही देतो एका गावात तुमचा विषय घेऊन यायचा, पुन्हा तुमच्याकडे घ्यायचा. या ऐवजी जर समजा आपण परिपत्रक काढलं, आदेश काढला रेव्हेन्यू आणि जिल्हा परिषद, किंवा अशी परिस्थिती मातंग असेल, दलित असेल, किती गावामध्ये जागा उपलब्ध आहे, त्याची काय परिस्थिती आहे आणि किती गावामध्ये जागा उपलब्ध नाही, ही जर समजा आपण उपलब्ध झाली तर आम्ही तुम्हाला एक अंदाज देऊ.
पाठवू जिल्हा परिषद सी ओना पाठवतो. हा प्रस्ताव त्यांच्याकडूनच येतो, जागा देणं आपलं काम आहे. तो संबंधित ग्रामसेवक, बी डी ओ आणि जिल्हा परिषद सी ओ मार्फत तो जर प्रस्ताव आला तर याला आपण चांगला निर्णय. हां, ठीक आहे. अजून कोणाचं आहे ना?
तो खळिया गावाहून आलेल्या सर्व समाज बांधवांचं मी अभिनंदन करतो की आपल्यासारखे लहुजी उस्ताद साळवे यांच्या वारसासारखे आपण जे ताकद फलन एकजुटीने इथं आलात. भाऊ, मी तुम्हाला निश्चित सांगतो, अन्याय अत्याचार शंभर टक्के आपल्यावर होतोय ना. हे प्रश्न आज तुमचा एकट्याचाच नाही, अनेक गावामध्ये, या जिल्ह्यामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाचे जे जे स्मशानाचा जे प्रश्न आहे अनेक ठिकाणी आहे, अनेक ठिकाणी. आज त्या दोन वर्षापूर्वी ह्या सिंगणापूर ह्या गावामध्ये आपल्या मातंग समाजाच्या मुलाला बेरहमीनं त्याला मारून टाकलं. हे ग्राउंड कंपाऊंड होते, ग्राउंड आहे ना. तुम्हाला एवढी मी गवाही देतो, इथून पुढे जर तुम्ही जाताल, कुणी किती मोठा म्हातारच्या त्या तिथला जातीवादी त्या माया घालायला त्याची अवकात आपण दाखल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तुम्ही आता कुणीही घाबरू नका की आम्ही याचं नाव घेतलं कुणी आम्हाला मारीत. हे डोसक्यातलं गणित काढा तुमच्या. इथं कुणीही जिवंत राहायला आलेला नाही. आज ना उद्या मागं पुढं आपल्याला संपवायचंच आहे. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, शंभर वर्ष जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ होऊन जगा. ही आपल्या डोक्यामध्ये भूमिका घेऊन आपण इथून जायचं आहे. सर्वांना माझा जय लहुजी, जय भीम. आणि हा कार्यक्रम संपला आहे जाहीर करतो.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.